बोलूयात पुढच्या बातमीकडे. चमचेगिरी करणाऱ्यांना धर्मवीरची पटकथा काय कळणार असं म्हणत आमदार Praveen Darekar यांनी राऊतांना सुनावलेलं आहे. Patra Chali चा लुटारू राऊत चित्रपटाची पटकथा कशी वाटेल असं Praveen Darekar यांनी Sanjay Raut यांना सवाल केलाय. चिंगम राऊतांनी सिंघम फडणवीसांची चिंता करू नये असं देखील Darekar म्हणाले.
धर्मवीर एक, धर्मवीर दोन, धर्मवीर तीन, जसजशा निवडणुका येतात तसे धर्मवीर एक, दोन, तीन, चार, पाच धर्मवीरांना आम्ही जास्त ओळखतो.
आयुष्यभर चमचेगिरी केलेल्या Sanjay Raut यांना धर्मवीरची पटकथा कशी काय कळणार? देवेंद्र फडणवीस हे आधुनिक अभिमन्यू आहेत आणि तुमच्यासारखे किती शकुनी मामा आले तरी त्यांना घेरलं तरी ते चक्रव्यूह भेदण्याची क्षमता आज देवेंद्र फडणवीस साहेबांमध्ये आहे. Patra Chali चा लुटारू राऊत ही पटकथा कशी बरं वाटते?